नमस्कार, IBN लोकमतच्या विशेष कार्यक्रमात मुंबई कुणाची मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहोत बांद्र्यामध्ये. बांद्र्यामध्ये प्रामुख्याने मोठ्या प्रमाणात म्हाडाच्या इमारती आहेत आणि त्यांचा पुनर्रचना आणि पुनर्विकास करण्याचा प्रश्न इथं जटिल आहे. त्याचबरोबर बांद्र्यामध्ये बेहरामपाडा नावाचा जो विभाग आहे तिथं प्रामुख्याने मोठ्या प्रमाणात झोपडपट्ट्यांची वाढ झालेली आहे आणि तिथं नागरी सुविधा लोकांपर्यंत पोहोचत नाहीत. असे अनेक प्रश्न आहेत. अनेक प्रश्नांसाठी बोलण्यासाठी आपल्यासोबत सर्व पक्षाचे प्रतिनिधी आहेत. आपल्यासोबत आहेत मनसेचे तारी, त्याचबरोबर आपल्याबरोबर शिवसेनेचे आहेत निलेश चव्हाण, त्याचबरोबर आपल्यासोबत आहेत प्रमोद गायकवाड NCPचे, त्याचबरोबर आपल्यासोबत आहेत हाजी अलीम MIMचे, विष्णू ओहाळ काँग्रेसचे सरचिटणीस आहेत आपल्यासोबत आणि आडिवरेकर आहेत आपल्याकडे BJPचे. एकूण सर्व पक्षाचे कार्यकर्ते, प्रतिनिधी आणि सामान्य जनता इथं प्रामुख्यानं जो प्रश्न आहे तो रिडेव्हलपमेंटचा, म्हाडाच्या इमारतीचा, त्या संदर्भात लोकांनी आक्रोश आपला व्यक्त कालच म्हाडाच्या कार्यालयावर मोर्चा नेऊन केलेला आहे. त्याच्या फेडरेशनचे पण प्रतिनिधी इथं आहेत. आपण सुरुवातीला जाणार आहोत शिवसेनेकडे, कारण शिवसेनाच्या विभागामध्ये मोठ्या प्रमाणात ताकद आतापर्यंतची होती. मातोश्री याच विभागात आहे शिवसेना प्रमुखांचं निवासस्थान, त्यामुळे शिवसेनेवर मोठी जबाबदारी. इथले प्रश्न जे आहेत, म्हाडाचे जे पुनर्विकास जो होण्याच्या संदर्भातला आहे त्याचा जे आतापर्यंत अडखळले, कोण जबाबदार आहे?
नाही, म्हाडाचा पुनर्विकास जो आहे विकास तो आजच्या काँग्रेस सरकारने जो निर्णय घेतला होता तोच नंतर मुख्यमंत्र्यांनी आता निर्णय पुढे वाढव करणार म्हणून सांगितलं होतं, पण अजून मुख्यमंत्र्यांनी काय घेतला तो निर्णय घेतला नाही. आणि म्हणूनच पण शिवसेना संघटना ही पूर्णपणे जनतेबरोबर आहे, इकडच्या म्हाडा वासियांबरोबर आहे. याच्या अगोदर जो मोर्चा आम्ही काढला होता शिवसेनेने काढला होता आणि म्हाडा वासियांबरोबर शिवसेना ही सदैव राहणारच आहे.
म्हाडावासियांबरोबर शिवसेना राहणार असं स्पष्ट केलेलं आहे. आपल्या सोबत आहे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमोद गायकवाड. तुम्ही सांगा, शिवसेना सत्तेत आहे, महानगरपालिकेत सत्तेत आहे, आता राज्यात सत्तेत आहे, म्हाडाच्या पुनर्विकासाचा प्रश्न आहे, त्या संदर्भात काय सांगा?
म्हाडाबद्दल सांगायचं म्हणजे कालच या आमच्या कॉलनीतले म्हाडावासी एकदम मोठ्या प्रमाणात 1000-1500च्या संख्येने म्हाडावर गेले होते. मला सांगायचं एवढंच आहे की 2008मध्ये जो GR pass करायचा होता, ही गव्हर्नमेंट जी आता जी आहे ती मागच्या वेळेस जोरून ठाम मताने सांगत होती, प्रत्येक वेळी विरोध करून सांगायची की आम्हाला करायचं आहे, तुम्ही आम्हाला फक्त निवडून द्या, तुम्हाला आजचे दिन आम्ही दाखवणार. आजचे दिन आता बघायची वेळ आली तेव्हा यांचे आता टाईम वर्षानुवर्ष जातात आहे, अर्धा काळ संपत आला आहे, पण ह्या लोकांनी तो GR pass नाही केला आहे. आमची इच्छा आहे की सगळे आमचे मित्र एकत्र इकडे उभं असताना सगळ्यांनी हीच आवाज पुढे उचलून आता अधिवेशन चालू आहे, आता जरी तो जर निर्णय लागला तर आम्ही शांतपणे झोपू शकतो. दुसरी गोष्ट अशी आहे की जे काही 2 बिल्डिंगमध्ये त्या दिवशी स्लॅब पडला आणि तिकडे एक बाईला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, हे सगळे नाही होण्यासाठी आम्ही इकडे आवाज उचलतोय आणि ही आवाज तिकडे ऐकून जर चांगला निर्णय दिला हेच आम्ही वाट बघतोय.
लोक अपेक्षित आहेत या संदर्भातला GR न निघाल्यामुळे. 2 वर्ष सरकार आहे तुमचं, तुम्ही निवडणुकीपूर्वी आश्वासनं दिली पक्ष म्हणून, का अडकलाय? 2 वर्षानंतरही त्याच्यात का पुढे सरकत नाही?
सर्वप्रथम तर मी IBN Lokmat आणखीन कांबळे साहेब तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही वांद्रे पूर्व विभागात आलात. आत्ता आपण ज्या प्रश्नाला हात घातलेला आहे, पहिलं तर मी स्पष्ट करू इच्छितो की मुळात आत्ता जे सरकार सत्तेवरती आहे हे सरकार सर्व जनतेचं आहे. म्हणजे सरकार म्हाडावासियांबरोबर आहे का, सरकार झोपडपट्टीवासियांबरोबर आहे का? तर सरकार म्हाडावासियांबरोबर 200% आहे, झोपडपट्टीवासियांबरोबर 200% आहे. ही जनता तुमची आणि माझी असं नाही, जनता आमचीच आहे ना, सगळ्यांची जनता आहे. तर त्यामुळे आता आमचे मित्र जे बोलले की त्यांना एवढी कळकळ होती, तर त्यांच्या काळात त्यांनी क्लिष्ट नियम आणायलाच नाही पाहिजे होते. त्यांनी नियमावली अशी क्लिष्ट आणून ठेवलेली आहे. एका ठिकाणी त्यांनी सांगितलं गरीब जनतेला आम्ही स्टॉक देऊ आणि गरीब जनतेला घरं देऊ. गरीब जनतेला घरं देण्याकरता त्या लोकांनी म्हाडाचा C1 C2चे क्लॉज आणले आणि कमोडिटी दाखवली. आज तो कमोडिटीचा क्लॉज कॅन्सल करत असताना परत बोंबाबोंब करायला हे मोकळे आहेत की आम्ही तर गरिबांना घर देणार होतो इकडनं स्टॉक घेऊन. डेव्हलपमेंट तर थांबली, डेव्हलपमेंटचं प्रपोजल एकही गेलं नाही आणि स्टॉक आम्ही आता तो रद्द केला तर परत हे बोलायला मोकळे की स्टॉक रद्द झाला आहे. सरकारचं धोरण हे स्वतः मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीसजी आणि शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी येऊन जाहीर केलं आहे. त्या धोरणातली स्पष्टता आता हळूहळू पूर्ण होते आणि ती स्पष्टता येणाऱ्या काही दिवसामध्ये पूर्ण होणार आहे. म्हाडावासियांच्या मनात जी इच्छा आहे ती पूर्ण इच्छा पूर्णत्वास हे सरकार नेणार आहे आणि हे सरकार एकत्रितरित्या काम करते आणि त्यामुळे जनतेबरोबर हे सरकार आहे.
2 वर्षात अद्याप ही स्पष्टता आली नाही, मात्र स्पष्टता लवकरच येईल असे बीजेपीच्या वतीने सांगण्यात येत आहे. मनसेच्या वतीनं तुम्ही सांगा, खरंच मागच्या सरकारनं क्लिष्ट नियम केलं म्हणतात, हे म्हणतायत लवकरच स्पष्टता येईल, काय स्थिती आहे?
सर्वप्रथम तुम्ही आमच्या विभागात आला त्याबद्दल आम्ही IBN आभार करतो. हे फक्त युती सरकार आहे, हे कुठल्या शिवसेना सरकार नाही का भाजप सरकार आहे. याची जबाबदारी दोन्ही सरकारची आहे. यांचं पद्धत चाललेली आहे, आम्ही यांच्या नावावर टाकलायचं, यांची पद्धत चालली यांच्या नावावर टाकलायचं आणि हे सरकार काहीच करत नाही. आमच्याकडे मूळ म्हाडाचा विषय आहेच, म्हाडाचा विषय असून आमच्याकडे बेरामपाड्याचा अनधिकृत बांधकाम, आमच्याकडे चाललेले रस्त्याचे बांधकाम आणि याचा भ्रष्टाचार, हे सरकार निव्वळ धांदांत खोटं बोलत आहे. आणि दोन्ही सरकार याच्यात कोणच नाही. आणि आम्ही शिवसेनावाले, हे बीजेपीवाले, हे एकमेकांवर फक्त ढकलाचा प्रश्न चाललेला आहे. हे निव्वळ फक्त लोकांना फसवेगिरी चाललेलं आहे आणि भ्रष्टाचार आणि बरबटलेलं सरकार आहे हे दोन्ही युती सरकार. आम्ही कोणावरती ब्लेम करत नाही, आम्ही कोणावरती आरोप करत नाही.
दोन्ही सरकारवर आरोप होतोय मनसेच्या वतीनं. काँग्रेसचं सरकार होतं, काँग्रेस सत्ताधारी होतं, क्लिष्ट नियम तुमच्या काळात झाल्यामुळे म्हाडाचे प्रश्न सुटले नाही तसं भाजपनं म्हटलं, काय सांगाल?
त्यांचा प्रश्न तो जो आहे 2008ला म्हाडाच्या 4 ते 5 बिल्डिंग या ठिकाणी काँग्रेसनी पुनर्वसनासाठी डेव्हलपमेंटसाठी दिलेली आहे. त्याच्यानंतर आज जो प्रश्न इथे डेव्हलपमेंटचा जो आहे किंवा पुनर्वसनाचा आहे किंवा इमारती तोडून नवीन बांधायचा प्रश्न आहे, त्याच्यामध्ये खासदार कोण आल्यात? पूनम महाजन. आमदार कोण? तृप्ती सावंत. हे सर्व असताना सुद्धा इथला खैरनगरचे जो समाज आहे, जो हे आहेत, ते लोक नाराज आहेत, या पक्षावरती नाराज आहेत आणि त्यांना आज नवीन दिशा देणारा फक्त पक्ष काँग्रेस पक्ष आहे.
नवीन दिशा देणारा पक्ष काँग्रेस आहे असं म्हटलं जात आहे. आपण जाऊया रिपब्लिकन पक्षाकडे. रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं सांगा की एकमेकावर ढकललं जात आहे की कधी भाजप जबाबदार, कधी काँग्रेस, काय तुमची भूमिका आहे?
सर्वप्रथम मी तुमचे आभार मानते की तुम्ही आज आमच्या एरियामध्ये आल्याबद्दल. एवढंच सांगते की आमचे रिपब्लिकन पक्ष म्हणजे आमचे जे नामदार आमचे नामदारजी आठवले साहेब,
प्रश्नावर बोलूया आपण.
मला एवढं सांगायचं आहे की आम्ही फक्त जे सध्या चाललेला आहे, जो प्रॉब्लेम चाललेला आहे, आणि मला एवढंच वाटतं की इथे जी बिल्डर लॉबी ज्या पद्धतीने काम करते त्यापेक्षा जर मला असं म्हणायचं आहे की आपण स्वतः, आपण जी काही पब्लिक आहोत, आपण स्वतः जर ह्यामध्ये उतरलो आणि आपणच काही करायचं ठरवलं तर आपण नक्की करू शकतो. कोणा एकाला ब्लेम करणं हे
कुणाला एकाला जबाबदारी टाकता येणार नाही कुणा एकावर. मी तुमच्याकडे येतोय. बेहरामपाड्यात मोठ्या प्रमाणात प्रश्न आहे इथं की तो अनधिकृत झोपड्यांचा, मोठ्या प्रमाणात नागरी सुविधा पोहोचवल्या जात नाहीत, MIM तिथं काम करताय. तुम्ही काय सांगा कशा पद्धतीनं बेहराम पाड्याकडे प्रशासन पाहतं, का तिथले प्रश्न सुटत नाहीत, वारंवार अनधिकृत झोपड्या वाढतायत, आगीचे प्रश्न येत आहेत, अनेक अपघात होत आहेत.
मी काय सांगतो आहे, हाँ, एक्चुअली अभी तक आमदार और एमएलए दोनों कांग्रेस का और बीजेपी का और शिवसेना का आके गया, डेवलपमेंट कोई नहीं किया। कांग्रेस जो बोलता है 20 साल कांग्रेस का एमएलए था, 10 साल प्रिया दत्त थी, अब भाजपा आया है, पूनम महाजन है, तो वो बहिराम के लोग डेवलपमेंट नहीं चाहते। एक मेरा थिंकिंग है। आज लोगों ने कांग्रेस पे सपोर्ट किया था तो क्यों डेवलपमेंट नहीं हुआ? आज बीजेपी भी सपोर्ट की है, क्यों डेवलपमेंट नहीं हुआ? तो इसका मकसद है एमआईएम को आने का, हमको सिर्फ डेवलपमेंट करना है, हमको कोई जात की राजनीति नहीं करना है। क्यों हमारा मकसद है बहिराम और नौपाड़ा डेवलपमेंट हो जाए। जैसे आज हमारा MHB colony development हुआ है, कुछ बिल्डिंगें बनी, 8-10 बिल्डिंगें म्हाडा के अंदर, फिर म्हाडा ने सर्कुलर रुका दिया है और SRA तो नहीं रुका था, SRA आज पूरे बॉम्बे में चालू है, तो नौपाड़ा बहिराम में क्यों नहीं चालू है SRA? इसका सबसे बड़ा रीज़न क्या है? तो इसका मतलब खासदार हमारा इंपॉर्टेंट नहीं ले रहा है या MLA हमारा इंपॉर्टेंट नहीं ले रहा है। तो बोल नहीं सकते, इतना उसके हाथ में पावर नहीं होता है, और वो चाहे तो करा सकता है, पर नगर सेवक भी इंटरेस्ट नहीं लेता। मतलब कहीं ना कहीं डेवलपमेंट नहीं चाहना चाहते 96 वार्ड में।
बेहराम पाड्याकडे दुर्लक्ष केलं जातं असं थेट त्याने आरोप केलाय, काय सांगाल?
मुळात बहिरामपाडा हे झोपडपट्टी क्षेत्र येतं आणि झोपडपट्टी क्षेत्राचं डेव्हलपमेंट हे SRAच्या अंतर्गत होतात. तुम्हाला माहिती असेल की झोपडपट्टी क्षेत्रातल्या नियम जे आहेत ते आपण घराखालील क्षेत्राला जर पात्र असेल तर आपण त्या लोकांना रूम देतो. तर मुळात SRA तिथे लागूच होऊ शकत नाही, कारण तिथे 2, 3, 4, 5, 6 तुम्ही तिकडे कॅमेरा घेऊन गेला तर तुम्हाला कळेल. आणखीन हे सगळं ज्यांच्या आशीर्वादात झालेलं आहे तर त्यांच्या आशीर्वादांमध्ये ह्या सगळ्या स्लम अशा वाढायच्या आता संपल्यात, त्यात आता उंच वाढतात त्या स्लम. त्यामुळे त्यांना डेव्हलपमेंट, त्यांच्याच वक्तव्यात आलं की त्यांना डेव्हलपमेंट नकोच आहे, कारण 225
त्याने असंही म्हटलंय की खासदारांनी आणि इकडे जाणीवपूर्वक गांभीर्याने पाहत नाहीत,
नाही ना, खासदारांनी तर गांभीर्याने पाहिलं आहे हा रोड नीट व्हावा, इथे जी पार्किंग चाललेली आहे, ह्या रोडवरती पहिल्यांदा बस गोल फिरायची, ती फिरत नाही आहे, याकरता खासदारांनी इथे स्वतः लक्ष घातलेलं आहे. पण इकडची जनता रस्त्यावरती उतरून त्यांना तसंच राहायचं आहे, विरोध करते डेव्हलपमेंटला. माझं त्यांना आव्हान आहे की जेव्हा खासदार आणखीन आम्ही किंवा सरकार, आपण सरकारच म्हणू, जेव्हा पॉझिटिव्हली चांगल्या पद्धतीने पावलं उचलतं तेव्हा सगळ्यांनी एकत्र येऊन त्याला सपोर्ट केला पाहिजे.
सर्वांनी सपोर्ट केला पाहिजे, जनतेलाच तिथं विकास नाही असं सांगतात. तुम्ही नगरसेवक आहात या भागातल्या, काय सांगाल? त्यांनी सांगितलं की जनतेलाच नको आहे आणि काँग्रेसने आतापर्यंत काही केलं नाही,
नहीं, ये तो गलत बात है. वहाँ की सभी जनता चाहती है कि वहाँ का विकास हो. कौन नहीं चाहेगा कि वो अच्छी अब अरे इसमें रहे, अच्छे माहौल में रहे. वहाँ पे भी लोग परेशान हैं, हरदम घर गिरते हैं, आग लगती है, प्रॉब्लम है. तो लोग चाहते हैं कि वहाँ का विकास हो, लेकिन वहाँ पे एक सबसे बड़ा इशू है, वहाँ का जो लैंड है वो क्लियर नहीं है, लैंड में डिस्प्यूट है. कोई बोलता है कि ये म्हाडा का लैंड है, सॉरी कलेक्टर लैंड है, तो रेलवे लैंड है. इसका बहुत बड़ा मसला है. जब तक स्टेटस क्लियर नहीं होगा तब तक वहाँ पे कोई भी स्कीम और डेवलपमेंट वहाँ पे इम्प्लीमेंट हो ही नहीं सकता. ये सबसे बड़ा रीजन है वहाँ का.
मला बोलायचं आहे, बहरामपाड्याच्या बाबतीत डोळ्यामध्ये जसं एखाद्या कचरा गेला की लगेच बीजेपी आणि शिवसेना लगेच वरती बोट करतं. काय कळत नाही मला. बहरामपाड्यामध्ये पण लोक राहतात. बहरामपाड्याची वस्ती दाट आहे आणि त्या दाट वस्ती असल्यामुळे एक माळा दोन माळा वाढतात. केवळ बहराममध्ये नाही, म्हणजे सगळ्या मुंबई शहरामध्ये, पूर्ण मुंबई शहरामध्ये सगळीकडे बेकायदेशीर बांधकाम चालू आहे. तुम्हाला माहिती नसेल म्हणून सांगतो साहेब, समोरचा एक मोठा प्लॉट आहे रेल्वेचा. आम्ही त्याची मागणी केली चांदोरकर साहेबांनी की तो प्लॉट आम्हाला त्या डेव्हलपमेंट करायचं, तो रेल्वे आम्हाला तो प्लॉट द्यायला तयार नाहीत. एक तर FSI कमी आहे, पहिल्या माळ्यावरती SRA तुम्हाला रूम देत नाही आहे, ग्राउंड फ्लोअरला फक्त देतात. पण दोन दोन माळे जाऊन त्यांच्याकडे पुरावे आहेत 1995चे 2000चे, तरी सुद्धा देत नाही. त्यामुळे या ठिकाणी झोपडपट्टी वाढलेली आहे. त्यांच्या
काँग्रेस जबाबदार नाही.
काँग्रेस कसा जबाबदार असणार?
त्यांनी ज्याने सांगितलं, त्यांनी जो आरोप केला होता, भाजपने जो आरोप केला होता, की काँग्रेसचे तिथून खासदार आमदार नेहमी असताना तिथले प्रश्न सुटलेले नाही, दुर्लक्ष झालं.
नाही, जरा बोलू द्या.
बोला बोला.
हा नाही, बरोबर आहे.
ऐका ओ, महानगरपालिका में सत्ता कोणाची आहे? सत्ता कोणाची आहे हे ऐकून घ्या. बीजेपी शिवसेना की सत्ता है, वो ना तो काम करने देंगे और ना अल्पसंख्यकों के लिए उन लोग का कुछ भी काम नहीं करने देंगे.
एक बहुत बड़ा रीजन है सर, जो कैसा हो गया है, प्रशासन इसमें बहुत जिम्मेदार है। क्यों मालूम है? मतलब जो भी अनधिकृत बांधकाम वगैरह होते हैं दूसरे एरिया में भी होते हैं. अभी आप यहाँ से आगे जाओगे गौसिया कंपाउंड ग्राउंड +1 के अलावा आपको नहीं मिलेगा. प्रशासन को वो दिखता है, प्रशासन को ये नहीं दिखता है.
प्रशासन दुजाभाव करतंय असं म्हणताय. आपण जाणून घेणार आहोत बांद्रेकरांच्या समस्या. प्रामुख्यानं बेहरामपाड्याचा आणि इथल्या म्हाडाच्या वसाहतीचा प्रश्न प्रचंड बिकट आहे, असंतोष आहे लोकांमध्ये, ते जाणून घेणार आहेत याच्या मागचे नक्की गुन्हेगार कोण आहेत, कुणी याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि लोकांचे प्रश्न सोडवण्यात प्रशासन का उदासीन आहे. घेऊया एक ब्रेक, ब्रेक नंतर पुन्हा जाणून घेऊया बेहरामपाडा आणि बांद्र्यातील लोकांच्या समस्या. mumbaikunachi या विशेष कार्यक्रमात ब्रेक नंतर आपलं स्वागत आहे. आपण आहोत बांद्र्यामध्ये. बांद्र्यामध्ये प्रामुख्याने प्रश्न आहे पुनर्वसनाचा, त्याचबरोबर नागरी सुविधांचा, अनेक प्रश्न आहेत. आपण जाणून घेणार आहोत. पहिल्यांदा इथं म्हाडाच्या ज्या वसाहती आहेत त्यांच्या फेडरेशनचे लोक आहेत आपल्यासोबत. का प्रश्न रेंगाळलाय, एकमेकांवर आरोप प्रत्यारोप होत आहे सर्व राजकीय पक्ष, तुम्ही काय सांगाल?
नक्कीच, जेव्हा तुम्ही आता राजकीय पक्षाकडनं सुरुवात केली पुनर्विकास म्हाडा आणि त्याचबरोबर राजकीय पक्षाकडनं तुम्ही सुरुवात केली बहिरामपाडा म्हणून, या प्रत्येक पक्षाने आपली बाजू मांडली आणि आता सत्तेत नसलेल्या माणसांनी सत्तेत असल्यावर बोट दाखवला.
तुम्ही फक्त हे सांगा का रखडलाय प्रश्न?
आम्ही एवढ्यासाठी रखडलाय की काँग्रेसने जो 33.5 DCR rule ज्याप्रमाणे म्हाडा पुनर्विकासासाठी हक्काची जागा मिळणार होती 45 स्क्वेअर मीटरची 485 जागा, ते अचानकपणे 2013मध्ये थांबवलं आणि युती सरकार आल्यानंतर आमचा गृहपाठ झालेला आहे, आम्हाला सरकारवर बसवा आणि तो लांबवलेला आहे. धोरण जाहीर करून सुद्धा 2 तारखेला त्या धोरणाची GR काढतात, म्हणजे परिपत्रक काढतात, ते अजूनपर्यंत काढलेलं नाही आहे. यामुळे त्यांचा हेतू स्पष्ट होत नाही. प्रश्न उरला आता बहिरामपाडाचा, त्यांनी सांगितला तसा
तुम्ही फक्त म्हाडापुरतं बोला.
हां म्हाडासाठी आता सांगू इच्छितो की या ज्या आता युती सरकारने देखील आत्तापर्यंत म्हाडाच्या 35 इमारती आहेत. तुम्हाला जर म्हाडा पुनर्विकासाची एवढी कळकळ होती तर कुठल्या तुमच्या पक्षातर्फे कुठल्या नेत्याने प्रत्येक इमारतीमध्ये जाऊन असं पत्रक घेतलं किंवा गृहनिर्माण संस्थेचं की आम्ही तुमच्या पुनर्विकासामध्ये लक्ष घालू, कारण तुमच्या पक्षाचं युती सरकार येण्या अगोदर तसं धोरण होतं, परंतु ते धोरण राबवण्यात तुम्ही अपयशी काय? आणि अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, जे युती सरकार म्हणतात किंवा आता त्यांचे मित्र पक्षांनी सांगितलं की आम्ही सरकारमध्ये आहोत पण जनतेच्या बाजूने आहोत, दोन महत्त्वाचे प्रश्न या 60 वर्षामध्ये आम्ही इथे म्हाडामध्ये राहतो, मग तुम्हाला सत्ता सोडवत का नाहीये? कुठल्या आदेशाची आणि कुठल्या इमारती पडण्याची तुम्ही वाट बघताय?
जनतेचा प्रश्न आहे थेट लोकांना, राजकीय पक्षांकडे. तुम्ही भाजपकडे येतो पहिल्यांदा मी, कारण निवडणुकीपूर्वी तुम्ही आश्वासन दिलं होतं, त्याचं पूर्तता केली नाही असा थेट आरोप आहे.
तर त्यांचं म्हणणं आणि त्यांची व्यथा बरोबर आहे, त्या व्यथेशी मी सहमत पण आहे. परंतु मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जो हा नियम आहे, या नियमामध्ये त्या लोकांनी जो क्लिष्ट नियम करून त्याच्यात जे अडकाअडकी करून ठेवलेली आहे, तर आता धोरण तर स्पष्ट केलेलं आहे आणि त्याच्यातली स्पष्टता आता येणाऱ्या काही दिवसामध्ये स्पष्ट होणारच आहेत. आणखीन त्यांना जे अपेक्षित आहेत त्याचप्रमाणे त्यांच्याप्रमाणे निर्णय होणार आहे.
लोकांना अपेक्षित आहे तसाच हे होईल. काय सांगाल?
वही जुमलेबाजी। यहाँ पे प्रमुख तौर पे 3 मुद्दे हैं। एक तो आपने जो उठाया अनधिकृत बांधकाम, यहाँ पे नगर सेवक हो, यहाँ के आमदार हो, यहाँ पे ये लोग एक चीज करने में बहुत माहिर हैं कि मुझे 20,000 एक माले का दे दो, मैं आंख बंद कर लूंगा। 20,000 रुपया लेकर के आंख बंद कर लेने वाला इनका जो मसला है, इसका परिणाम स्वरूप यही या इसका परिणाम स्वरूप 4 बार बहरामपाड़ा में आग लग चुका है, 4 बार बहरामपाड़ा में आग लग चुका है। यहाँ पे खटीकवाड़ी में एक मिनट, यहाँ पे खटीकवाड़ी में एक झोपड़ा गिर चुका है जिसमें 5 लोग मर चुके हैं।
पक्का ही बना चुके हैं, पक्का भी बना चुके हैं।
अनेक दुर्घटना झालेल्या आहेत. प्रश्न कळला तुमचा, मी येतो तुमच्याकडे. नगरसेवकांवर थेट आरोप आहे, नगरसेवकांवर थेट आरोप आहे की 20-20 हजार रुपये घेतल्यानंतर जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात नगरसेवक, त्यामुळे हे
सबसे ज्यादा पैसा राष्ट्रवादी वालों के पास है, तो वो तो खुद ही बता सकते हैं कि वो लोग लेते हैं कि नहीं लेते। वही लोग लेते होंगे, इसलिए वो लोग बता रहे हैं ऐसा। हमारे यहाँ तो ये सब नहीं चलता है।
नगरसेवकावर आरोप केलाय त्यांनी थेट केले.
अभी वो कैसा, अभी वो नगर सेवक नहीं है ना, इसलिए वो नगर सेवक के ऊपर आरोप कर रहे हैं।
हो साहेब,
एक बार बनेंगे तो उनको खुद समझ में आएगा कि नगर सेवक का क्या रोल रहता है इसके अंदर।
त्यांनी जो आरोप केलाय की 20,000 घेऊन पहिला माळा बांधला तो, तर तो पत्र्याच्या बांधकामामध्ये 10,000 खर्च होत नाही, तर तो गरीब व्यक्ती 20,000 देणार कोणाला हे कळत नाही.
त्यांचे बॉस विजय कांबळेने इथे इतका मोठा मोठा स्ट्रक्चर बांधलाय, त्यांनी आम्हाला किती पैसे दिले ते त्यांना विचारा.
एकूणच आरोप प्रत्यारोप आहेत. मनसे सांगा, तुम्ही काय सांगाल?
आमचे स्थानिक नगरसेवक आहेत, आमचे स्थानिक नगरसेवक, त्यांना प्रश्न आहे, त्यांनी आमच्याकडे हिशोब आहे, महानगरपालिकेने 1 कोटी 54 लाख रुपये खर्च केले आहेत, ते आम्ही आमचा हिशोब दाखवा. 1 कोटी 54 लाखाचा खर्च दाखवा. आणि बोलताना आणि ह्या अनधिकृत बांधकाम तुम्ही बोलताना अनधिकृत बांधकामामध्ये सत्ता आहे शिवसेनेची, युतीची सत्ता आहे, स्थानिक नगरसेवक आहे काँग्रेसचा, आणि काय अनधिकृत बांधकाम तोडण्यासाठी काय प्रयत्न केले?
काय प्रयत्न केले अनधिकृत बांधकाम?
वर्षात ते आज दिसत आहेत नगरसेवक म्हणून 5 वर्षात ते आता दिसत आहेत.
खर्च केले?
त्यांनी खेडनगरला काय काम केलं त्यांनी आम्हाला दाखवावं.
पण शिवसेना सत्तेत आहे, शिवसेना काय याच्यावर गप्प बसलेले?
कशावर?
हे ज्या पद्धतीने अनधिकृत सांगितलंय, सत्ता आहे.
बैराम नौपाड्यात जे अनधिकृत बांधकाम चालतात, हा त्या अनधिकृत बांधकाम आतमध्ये जाता येत नाही. हा, आणि इथे नगरसेवक ही 10 वर्ष झाले काँग्रेसचा आहे, त्यांना पूर्णपणे सपोर्ट आहे त्यांना, आणि पैसे घेऊन ते वरवर वाढवत चाललेले आहे.
पैसे पैसे थांबा थांबा, येतोय तुमच्याकडे.
त्या पैशाचा हिशोब मागतायत लोकांकडनं, कोणी दिलं काय दिलं, पैसे दिला लिहून देतो का मी पैसे दिले तसं?
एकूण थांबा थांबा थांबा, एकूणच पैसे तुम्ही MIM चे आहेत, मी तुमच्याकडे येतो नगरसेवकाकडे, तुम्ही सांगा आरोप होत आहेत ना?
आरोप होता है. हेलो, एक्चुअली जो अभी एमएलए और एमपी की बात कर रहे हैं, जो 176 के, एक मिनट, एक मिनट, आपको आता सरकार कांग्रेस से केला केला काय नाही, थांबा थांबा, कांग्रेस जो 10 साल करके गया, अभी बीजेपी का सरकार है, बराबर है. बहराम नौपाड़ा छोड़ के bandra वेस्ट में जो, एक मिनट, bandra वेस्ट में जो ट्रांजिट कैंप है, ट्रांजिट कैंप, उसको शिफ्ट करके सामने रंग शारदा के ये करा जा रहा है और वो लैंड बाय का लैंड बेच चुकी गई है नागपुर एक्सप्रेस हाईवे के नाम से, तो उसका डेवलपमेंट हो सकता है, तो बहराम और नौपाड़ा डेवलपमेंट क्यों नहीं हो सकता है?
उदासीन धोरण आहे, उदासीन धोरण आहे. थांबा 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 थांबा, तुम्ही तुमच्यावर का आरोप करता पुन्हा?
क्या बोल रहे हो? क्वेश्चन पहले पूछो।
आपके ऊपर जो आरोप कर रहे हैं कि आप अनदेखा कर रही है, जो झुग्गियां बढ़ रही है अनऑथोराइज, इसके वजह से वो बढ़ रही है.
अच्छा, यहाँ पे बताइए सरकार किसकी है? शिवसेना और भाजपा की सरकार है ना, तो वो क्या उनकी आंखें बंद है? जब कंप्लेन करो बोलेंगे हमको बहरामपाड़ा में जाने को डर लगता है। क्यों? बहरामपाड़ा के लोग क्या वो दिखते, खूंखार भेड़िए दिखते क्या, मारते इनको? बहरामपाड़ा के लोग बहुत सपोर्ट करते हैं। आज आप जाके देखो बहराम में लोग इतना परेशान हो गए कि अपने से खुद से जो है झोपड़े तोड़ रहे हैं। ऐसा कोई वार्ड में नहीं होता है, लोग अपने हाथों से अपने झोपड़े तोड़ रहे हैं।
मुस्लिम विभाग असल्यामुळे
ये लोग जानबूझकर जो है ना, मेरा तो पूरा आरोप है कि माइनॉरिटी का वो विभाग होने की वजह से जो है प्रशासन अनदेखी करता है। आप जो है आगे जाइए, गोलीबार की तरफ जाइए और यहाँ से क्या बोलते हैं इधर आगे के 91 वार्ड को छोड़ के आगे बढ़िए, ग्राउंड +1 के अलावा आपको नहीं दिखेगा।
एक
क्यों वहाँ पे प्रशासन ऐसा नहीं बनने देता और यहाँ पे क्यों बनने देता प्रशासन?
प्रशासनाचं जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे.
शिवसेनेची आहे, एक हाती 25 वर्ष शिवसेनेचे आहे.
शिवसेनेची सत्ता आहे, तुम्ही ठीक आहे, पण शिवसेनेची 3 टर्म तुम्ही इथं महानगरपालिकेत आहात, इथं तुम्ही आता सत्तेत आहात, एकूण अनधिकृत बांधकामं होत आहेत, जाणीवपूर्वक मुस्लिम बहुल वस्ती असल्यामुळे दुर्लक्ष होत आहे असा आरोप करतायत.
नाही नाही, जिथे अनधिकृत बांधकाम आहे या त्यांची कंप्लेंट केल्याच्या नंतर पण महानगरपालिकेचे वॉर्ड ऑफिसर हे लक्ष घालू शकत नाही तिकडे, कारण तिथे गेल्यानंतर त्यांच्यावर हे होतं, मारायला उठतात, त्यांच्यावर अत्याचार होतो तिकडच्या जनतेच्या वतीने. आज किती वेळा झालाय असं, किती वेळा झालेलं आहे असं, किती वेळा झालेलं आहे असं उदाहरण आहे. आज हा मैदान इथे 10 वर्ष काँग्रेसचं नगरसेवक आहे, या मैदानात जी काय परिस्थिती आहे ती तुम्ही बघताय ना. मग
एकूण आपण ज्या पद्धतीनं काँग्रेसचा इथं नगरसेवक आहे, राष्ट्रवादी तुम्ही तुमचा मित्रपक्ष आहे, काय दुर्लक्ष झालंय?
अहो, आम्हाला सांगायचं आहे, नगरसेवक वारंवार होत जात आहेत. ज्या ग्राउंडमध्ये आपण उभे आहे हे ग्राउंडच विकून टाकलंय. इकडे कोण नगरसेवक नाही का, इकडे कोण आमदार नाही का, कोण खासदार नाही का? हे लोक सगळे कधीच लक्ष देत नाही. खरी गोष्ट ही आहे आणि खरी खंत ही आहे, हे लोक कधीच इकडे लक्ष देत नाही. आणि जे पब्लिक पण बोलतात ना, हे पब्लिक पण जेव्हा जेव्हा जे जे सरकारची माणसं येतात त्यांना घेतात, त्यांच्याकडे सेटिंगबाजी करतात, परत नंतर त्यांना जेव्हा काय भेटलं नाही तेव्हा मग विरोध करतात. असं न करता मला एवढंच सांगायचं आहे, इकडे या वस्तीमध्ये ग्राउंड आहे, MIG club सारखा ग्राउंड आहे, 500 रुपयाची मेंबरशिप होती, आज 15 लाख रुपये मेंबरशिप आहे. तिकडे कोणी लक्ष देत नाही. का लक्ष देत नाही? इकडे कोण आमदार नाही, इकडून खासदार नाही का? मिलीजुली सगळे चालले. आम्हाला लॉलीपॉप चॉकलेट देत असतात. हे बिस्किट बंद करा आणि काहीतरी चांगलं करण्याचा मार्ग दाखवा.
फक्त आश्वासनं दिली जातात. काय सांगाल, काय सांगाल?
सर्वप्रथम ते जे सर्वपक्षीय लोक म्हणतायत, तर ह्याच्यामध्ये भारत जो बहिरामपाड्याचा जो मुद्दा आहे त्याच्यामध्ये एक गोष्ट, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे जे अनधिकृत जे बांधकामं वाढलेत 205, हे काय महायुतीच्या काळामध्ये वाढलेली नाहीत, हे राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या काळामध्ये वाढलेली आहे. हा मुद्दा नंबर 1. त्यामुळे ज्या पॉलिसी ठरवणार आहे हे पॉलिसी ठरवण्याचं काम आम्ही करतोय. आमच्या महायुतीच्या सरकारने सांगितलं की 2020 पर्यंत ह्यांनी जी करून ठेवलेली घाण आहे अनधिकृत बांधकामाची, ती 2020 पर्यंत आम्ही साफ करणार आणि सगळ्यांना इमारतीमध्ये ठेवणार. दुसरी महत्वाची गोष्ट की हा जो 33(5) जो यांनी क्लॉज सांगितला, तर ह्याच्यामध्ये देखील जो जागेचा जो मुद्दा आहे की किती जागा वाढवणार, किती जागा कमी करणार, ह्याच्यामध्ये 33(5) मध्ये जे 450 स्क्वेअर फुटाचं जे घर मागतायत त्याच्यामध्ये अजून जे काही निगोशिएशन आहे हे होऊन ज्या वेळेला ठराव होईल आणि मला वाटतं की ते ह्या 1-2 महिन्यामध्ये त्या गोष्टी होणार आहेत आणि त्या गोष्टी होतील. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, सगळ्यात महत्वाची, एक मिनिट, एक मिनिट, सगळ्यात
मग धोरण का जाहीर केलं? मग धोरण का जाहीर केलं? नाही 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 मग धोरण का जाहीर केलं?
सगळ्यात महत्वाची, एक मिनिट थांबा, सगळ्यात
हो साहेब, सेम सेम. मग हे गृहनिर्माण धोरण काय जाहीर केलं? अर्धवट गृहनिर्माण धोरण जाहीर करून फायदा काय? काल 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 म्हाडावासियांचा मोर्चा म्हाडावर गेला. किती राजकीय पुढारी याच्यामध्ये सामील होत आहे, किती राजकीय पुढाऱ्यांनी आम्हाला सपोर्ट केला हे त्यांनी सांगावं. आता जे आहेत ते किती राजकीय पुढाऱ्यांनी सपोर्ट केला
हे लक्षात घ्या, हे लक्षात घ्या.
प्रमोद गायकवाड होता याच्यामध्ये, हरीश शास्त्री, राजू जैन,
प्रमोद गायकवाड, हरीश शास्त्री आणि राजू जैन होते, राजू जैन होते. आणि हा विकासासाठी मी तुम्हाला सांगतो, पुनर्विकासासाठी मी पण एक बीजेपीचा कार्यकर्ता आहे, पण मी पहिला माझं घर नंतर पक्ष, पहिला घर नंतर पक्ष.
पक्ष.
हा पक्षाने 3 महिन्यात आम्हाला घर देतो बोलले, पण आज 2 वर्ष झाली. आमची जर बिल्डिंग पडली आणि आम्ही जर मेलो तर हे आमचं खाली सांत्वन करायला येणार आमच्या कुटुंबात.
एकूणच लोकांचा संताप व्यक्त होत आहे. लोक संतप्त आहेत कारण लोकांचे प्रश्न सुटलेले नाहीत. निवडणुकीपूर्वी आश्वासनं दिली, मात्र 2 वर्षानंतर ती आश्वासनं पूर्ण झाली नाहीत, त्यामुळे लोकांचा हा संतप्त सवाल आहे. आता वेळ झाली आहे का ब्रेकची. ब्रेक नंतर आपण पुन्हा जाणून घेणार आहोत बांद्रावासियांच्या समस्यांकडे दुर्लक्ष करणारे नक्की राजकीय पक्ष कोण आहेत, प्रशासन का उदासीन आहे बेरामपाड्यासारख्या विभागाकडे, हे जाणून घेणार आहोत. मात्र वेळ झाली एका ब्रेकची. ब्रेक नंतर पुन्हा भेटूया IBN लोकमतच्या विशेष कार्यक्रमात mumbaikunachi.
IBN लोकमतच्या mumbaikunachi एक कार्यक्रमात ब्रेक नंतर आपलं स्वागत आहे. आपण आहोत बांद्र्यामध्ये. बांद्र्यामध्ये प्रामुख्याने झोपडपट्ट्यांचा प्रश्न आहे, त्याचबरोबर म्हाडाचा आहे, त्याशिवाय अनेक इतर प्रश्न आहेत. आपण लोकांकडे थेट जाणार आहोत की नक्की लोकांचे प्रश्न जे आहेत म्हाडा आणि बेहरामपाड्याच्या पलीकडे अनेक प्रश्न जे आहेत त्या प्रश्न सांगा तुम्ही. इथल्या
मी पूर्वीचा जो वॉर्ड क्रमांक 88 मध्ये मी पूर्वीपासून राहतोय, लहानपणापासून राहतोय. आज फक्त इथे जर तुम्ही बघितली नागरी सुविधामध्ये आज इथे हॉस्पिटल नाही आहेत. आज माझ्या स्वतःच्या विभागामध्ये गेली 10 वर्षापासून लोक ट्रान्झिट कॅम्पमध्ये राहत आहेत, परंतु तो प्रश्न कोणी कधी म्हणजे बिल्डर असू द्या किंवा लोकप्रतिनिधी असू द्या, कोणी याच्यामध्ये इथे भाग घेत नाही किंवा सहभाग घेत नाही. आज जर रेल्वे कॉलनीमध्ये आपण पाहिलं तर तिथे साधारणतः 5 ते 5.5, 6 हजार झोपडपट्ट्या लोकांनी बसवलेल्या आहेत आणि ते जन्मापासून तिथे राहत आहेत. परंतु तिथे आता लोकांना असं झालेलं आहे की रेल्वेकडून नोटीस येत आहेत, मग इथे लोकप्रतिनिधी का नाही लक्ष देत आहेत? त्याच्यानंतर जो SRAचा प्रश्न आहे, प्रत्येक ठिकाणी तुम्ही जर बघाल तर आज रिडेव्हलपमेंट चालू आहे किंवा SRA चालू आहे. SRAचा मुद्दा 10-10 वर्ष जर लोक ट्रान्झिट कॅम्पमध्ये राहत असतील तर लोकप्रतिनिधींकडून त्यांनी काय अपेक्षा करावी?
लोकांचा जेन्युइन प्रश्न आहे की SRA मध्ये मोठ्या प्रमाणात हे येणार आहे. तुम्ही हे सांगा, SRA चे प्रोजेक्ट रखडलेले आहेत, लोक ट्रान्झिट कॅम्पमध्ये 10-10 वर्ष झाले, त्यांना जी आश्वासनं दिली बिल्डर पाळत नाही, सरकार पाळत नाही, तुम्ही इथं राहता, कसं पाहताय?
SRAचा जो प्रश्न आहे तो वॉर्ड क्रमांक 94 मध्ये आणि वॉर्ड क्रमांक 94 हा वांद्रे पूर्व विधानसभेमध्ये येतो. प्रथमतः आपण ही गोष्ट लक्षात घ्या. त्या ठिकाणी शिवालिक व्हेंचर्स या विकासकाकडनं 10 वर्षापूर्वी जवळजवळ 10,000 पेक्षा जास्त झोपडपट्ट्या तोडल्या गेल्या. त्यांना आज घर भाडं मिळत नाही. त्यांना ट्रान्झिट कॅम्पमध्ये अगदी गुरढोर राहतात त्याप्रमाणे त्यांची तिकडे छळवणूक पिळवणूक होते. घर भाडं 10 वर्षापूर्वी जे 8,000 होतं ते 8,000 आजही आहे. 33 38 मध्ये ज्यांची घरं तोडली गेली त्या लोकांना आजपर्यंत 3-3 4-4 वर्ष झाली घर भाडं दिलं जात नाहीये. अतिशय दुर्दशा आणि दुर्गंधी, अस्वच्छता त्या विभागामध्ये पसरलेली आहे.
दुर्दशा आहे मोठ्या प्रमाणात.
विकासकाला साहेब, विकासकाला लोकप्रतिनिधी.
आपल्यासोबत नगरसेवक पण आहेत. थांबा थांबा थांबा, कळला मुद्दा तुमचा. काय नगरसेवक का तुम्ही नागरी सुविधा मिळत नाहीत, काय सांगाल?
सर्वप्रथम असं आहे की सरकार सरकार बोलतायत, तर ही सर्व जी घाण केलेली आहे, ही जी सर्व घाण केलेली आहे, हे जे सरकार सरकार बोलतायत, तर ही सरकार म्हणजे कोण? ही पहिला काँग्रेस आणि राष्ट्रवादी.